Chhatrapati Shivaji महाराजांच्या पासून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंत थोर महापुरुषांनी सामाजिक कार्य केले ते सर्व जाती व धर्मांच्यासाठी समानता राखावी म्हणूनच. परंतु आधुनिक राज्यकर्त्यांच्याकडे कर्तृत्व नसल्यामुळे समाजामध्ये व धर्मामध्ये तेढ निर्माण करून राजकीय स्वार्थ साधावा म्हणून थोर महापुरुषांना जाती आणि धर्माच्या चौकटीत बंदिस्त केल्यामुळे धार्मिक व सामाजिक असमानता निर्माण झाली असल्याची खंत पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी व्यक्त केली. ते पुरंदर तालुक्यातील भिवरी येथे संघटनेच्या नामफलकाच्या अनावरण प्रसंगी बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक श्रीधर कांबळे यांनी केले. यावेळी वरिष्ठ राज्य उपाध्यक्ष हनुमंत दादा जाधव, वरिष्ठ राज्य संपर्क प्रमुख भानुदास भिसे, युवकचे राज्य अध्यक्ष मनोज भिसे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अमर शिंदे, वरिष्ठ जिल्हाध्यक्ष निवृत्ती खुडे, युवकचे पुणे जिल्हाध्यक्ष विकास पुलवळे, विद्यार्थी आघाडीचे पुणे जिल्हा अध्यक्ष वेदांत गायकवाड, पुणे शहर अध्यक्षा कविता कसबे, वरिष्ठ पुणे शहराध्यक्ष दिगंबर टिकेकर, पुणे शहर उपाध्यक्षा सौ रेखा काकडे, हवेली तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली खुडे, भोर तालुका अध्यक्ष भैरवनाथ बुचडे, खंडाळा तालुका अध्यक्ष तानाजी जाधव, पुरंदर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर शेलार, तालुका उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य हरिदास गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड, किसन भिसे, परोश जाधव, मनीषा गायकवाड, मीनाक्षी गायकवाड, निर्मला गायकवाड, कांताबाई गायकवाड इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आभार श्रीधर गायकवाड यांनी मानले.
मला माहित आहे माणसं मोजके, मला कमी आवाजामध्ये थोडक्यात बोलावं लागणार आहे, पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो, त्यावेळी बाबासाहेब सांगतायत, मी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश केला, मला रामभक्त व्हायचं नव्हतं, पण ज्या मंदिरामध्ये माणसं जातायत, कुत्री झोपतायत, त्या मंदिरामध्ये माझ्या माणसांना तुम्ही मज्जाव करताय हे मला दाखवायचं आहे, म्हणून मी काळारामच्या मंदिरात प्रवेश करतो. महाडच्या 14 तळ्यामध्ये आम्ही सत्याग्रह केला. काय सांगताय बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी? अरे ज्या तळ्यामध्ये कुत्री पोहतायत, जनावर तिथे शी करतायत, उधळून लागतायत, तिथं आमच्या माणसांना जायला बंदी आहे.